ओमप्रकाश देवडा यांच्या 10व्या पुण्यतिथीनिमित्त 2/3/2025 रोजी बँकेचे नवीन मुख्य कार्यालय ओमभवन येथे बँकेचे अर्बन बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, मुख्य कार्यकारी अधिकारी, वरिष्ठ अधिकारी यांचे एकदिवसीय प्रशिक्षण शिबिर बँकेचे मुख्य कार्यालय, नवीन इमारत, ओमभवन येथे घेण्यात आले होते. एकदिवसीय प्रशिक्षण शिबिराच्या पहिल्या सत्रात बँकिंग तज्ज्ञ वक्ते डॉक्टर अभय मंडलिक यांनी संचालनाच्या बँके चालवताना घ्यावयाची दक्षता, APN management, CRR, DISP, KYC, गुंतवणूक, कर्ज देताना घ्यावयाची काळजी, ऑडिट, रिझर्व्ह बँकेचे दंड आदी विषयावर सखोल मार्गदर्शन केले व उपस्थितांना प्रश्नांचे निराकरण सुद्धा केले. दुसऱ्या सत्रात ओमप्रकाश देवडा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेचे माजी मुख्य कार्य अधिकारी दिलीप वेलानकर यांनी कर्ज फाईल तपासणी, क्रेडिट अप्रुव्हल व नवनवीन क्षेत्रात कर्ज वाटप, बँकेसमोरील आव्हाने आणि new product business challenge before bank या विषयावर आपले मार्गदर्शन केले. सदरील एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर हे Hingoli परभणी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे असोसिएशन तथा सहकारी भारती हिंगोलीद्वारा आयोजित करण्यात आले होते. मुख्य सहयोगी म्हणून ओमप्रकाश देवडा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक हिंगोली हे होते. ओमप्रकाश देवडा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या ओमभवन येथे प्रशिक्षणासाठी प्रशस्त असा सभागृह निर्माण करण्यात आला आहे. यावेळी बँकेचे अध्यक्ष प्रकाश सोनी, उपाध्यक्ष सुनील देवडा, माननीय संचालक मंडळांनी मराठवाड्यातील सर्व नागरिक व अर्बन बँकेच्या प्रशिक्षण शिबिरांसाठी हा हॉल निःशुल्क उपलब्ध करून देण्यात येईल असे सांगितले. याप्रसंगी बँकेचे अध्यक्ष प्रकाश सोनी यांनी आपला विचार मांडले. बँकेचे उपाध्यक्ष सहकारी नागरिक बँकांना येणाऱ्या अडचणी व आपले विचार मांडावे, भविष्यात सर्व नागरिकांना सहकारी बँकांना जवळ कसे करता येईल असे मार्गदर्शन केले. यावेळी सहकारी बँकेचे अध्यक्ष किशन मंत्री, जनकराव खुराना, बँकेचे संचालक विठ्ठलराव मुंदडा, शशिकांत दोडल, काबरा मुद्रक व्यवस्थापक. त्याचबरोबर ओमप्रकाशजी देवडा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक हिंगोली मुख्य कार्यालय नवी इमारत भवन येथे 10व्या पुण्यतिथीनिमित्त ओमप्रकाश देवडा कोऑपरेटिव्ह बँक, लायन्स नेत्र रुग्णालय नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. या प्रसंगी परिसरातील 227 मोफत नेत्र तपासणी करण्यात आली व 47 मोतीबिंदू रुग्ण आणण्यात आले. रुग्णवाहिकाद्वारे नांदेडला पाठवण्यात आले. त्याच रुग्णावर मोतीबिंदू शस्त्रक्रिया आज करण्यात येणार आहे. या शिबिरासाठी लायन्स नेत्र रुग्णालय नांदेडचे तज्ज्ञ त्रिमुख क्षीरसागर, रामप्रसाद शिंदे, आशुतोष देशमुख यांनी रुग्णांची तपासणी आधुनिक मशीनद्वारे केली. शिबिराचे उद्घाटन बँकेचे अध्यक्ष प्रकाशचंद सोनी, उपाध्यक्ष सुनील देवडा, सचिन बगडिया, संचालक विठ्ठलराव मुंदडा, शशिकांत दोडल, ज्ञानेश्वर मुंदे, संजय देवडा, राजेश अग्रवाल, आशिष काबरा अग्रवाल, महिला लायन्सच्या कुमारी देवडा, नीतू देवडा, शीला देवडा, कविता अग्रवाल, संगीता कायल आदी सदस्य उपस्थित होते. यास शिबिर समितीचे नंदकिशोर भालेराव, शशिकांत कंदी, आशिष पिंगळकर, संजय बोहरा, दयाल खाजा तसेच अभिषेक मनमोहन चव्हाण, सुमित दुबे, ऋषिकेश पांचाळ, रवी गरड, दीपक टारपे, संस्कृत पिंगळकर नियोजन व परिश्रम घेतले. मंगळवार दिनांक 4 मार्च 2025 रोजी सकाळी 10 पासून मोफत कर्करोग तपासणी व उपचार मार्गदर्शन शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त आपले नाव नोंदवावे, मोफत शिबिरांचा लाभ घ्यावा असे शिबिर समितीचे नंदकिशोर भालेराव, शशिकांत कंदी, आशिष पिंगळकर, संजय बोरा व दयाल यादव यांनी केले.